नमस्कार.
अ, काय म्हणणार, आज अ, सुंदर आणि प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली आणि शर्यत देखील मैत्रीपूर्वक झाली. कशी काय वाटली, गाडीचा पल कसा वाटला?
खूप सुंदर असा स्पीड होता गाडीला. तरी गाडीला म्हणजे मथुरला वर गाडी असती तर अजून जोशात पळाला असता. गाडी नसल्यावर थोडा कमी पळतोय, पण चांगला असा स्पीड होता गाडीला.
नक्कीच आज मथुरचा खांदा बदलून टाकला दादा, काय विषय?
अ, विषय काय, आपण चारी खांदी खेळतोय, चारी खांदी मथुर पळतोय आणि दोन्ही साईडनं प्रत्येक मैदानात नाव पण असतोय आणि दोन्ही साईडनं खेळतो आपण.
आणि आज अ, जसं म्हटलं ना, एक अ, तीन वर्ष लगातार बिनजोडला असणारी आपली जोडी मथुर मेहबूबची, त्याच दावणीचा एक शिष्य म्हणून मेहरबान आज मथुरच्या गळ्यात पळाला. अ, दादा, कसं काय नियोजन झालं?
नियोजन आमचं रात्रीच झालं होतं गाडी पळवायचं आणि त्या हिशोबाने आम्ही सकाळी लवकर येऊन फेरा काढला मथुरला आणि काय संध्याकाळ चार साडेचार पाच वाजलेले कोण जोड नव्हता झाला. नंतर आपलेच मित्र आहेत, त्यांनीच नाव फिरवलं होतं आणि मैत्रीपूर्ण अशी लढत झाली.
दादा, आज अ, शर्यत झाली, अ, उद्या आज ते देखील नंदी आहेत ना अपोजिटचे, खूप सुंदर आणि अ, चांगली गाडी पळाली ती देखील, काय म्हणणार त्याविषयी?
अ, ती गाडी म्हणजे त्यांची गाडी भरपूर असे गुलाल झाले त्या गाडीचे पण आणि ती पण गाडी चांगली पळते आणि आपली गाडी सा- अतिशय सुंदर पळाली आहे.
दादा, अ, कधी बायचान्स योग जुळून आला की अ, ते पहिल्याच देखील द्या बघायला वाटेल का?
होय, शंभर टक्के त्यांचा नंदी जर चांगला पळत असेल तर शंभर टक्के आपण पायरा देऊ.
नक्की दादा. आणि दादा, काय म्हणणार आज, कारण का मथुर महबूबची जी गा आज गाडी पळत होती त्या गाडीची आठवण झाली का मेहरबानला बघून?
हो, शंभर टक्के. मथुर महबूबची जी आमची गाडी पळत होती ती गाडी अशी होती का काय मैदानात आल्यानंतर आम्ही बिनधास्त नाव द्यायचो. अ, आजही तसंच नाव दिलं होतं, पण अ, संध्याकाळपर्यंत काय जोड नव्हतं झालं. संध्याकाळी जोड झालं आणि ही गाडी आम्ही काढली, चांगली अशी गाडी पळाली.
आणि दादा, आज मथुरचं पुढचं नियोजन काय असणार? कारण का आता प्रत्येक प्रेक्षकांना आवड असते का मथुर कुठे दिसणार किंवा काय नियोजन असणार?
बघू आता, जिथे मैदान असेल बिनजोडचं तिथे नियोजन असेल मथुरचं.
आणि दादा, आज मथुरचा अ, जसं म्हटलं की आज अ, ज्या रीतीने गाडी पळाली ना त्याच्यानंतर अ, आज कुठे बघता ना दादा असले की मथुर शांत असतो, पण आज बरंचसं गरम झाले, काय विषय?
काय नाही, काय वे- दोन फेरे झाल्यानंतर तो ता गरमच होतोय, त्याच्यामुळे जरा तापलाय आज आणि आताच पळून आलाय, त्याच्यामुळे अजून गरम झालाय.
आता प प- प्रत्येक शर्यत करायच्या आधी ना आता मैदानामध्ये आपल्याला एक फेरा ब- नक्कीच बघायला वाटते. अ, कसा म्हणजे तो मथुरचं काय रुटीनच झाले का आता तो?
काय नाही, थोडं नॉर्मल फेरा काढल्यानंतर दुसऱ्या फेऱ्याला अजून स्पीड लावतो, त्या हिशोबाने नॉर्मल फेरा टाकून घेतो आपण.
दादा, जास्त वेळ नाही येणार. तर आज जो गाडी आपली पळवली ना, अ, प्रत्येक वेळी आपली दादांच्या नावाने, अ, रणवीर राहुल बाई पाटील आडिवली कल्याण यांच्या नावाने पळवतो. आज अ, अजून एक नाव ॲड झालं, काय म्हणणार का वाढदिवसानिमित्ताचा?
हो, ते वाढदिवसानिमित्ताने नाव दिलं होतं. आपल्या दिनादाच्या पोरीचा वाढदिवस आहे, त्या हिशोबाने ते नाव दिलं होतं.
नक्कीच दादा, अभिनंदन, पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
त्याच्यानंतर ती गाडी पळाली. चांगला असं नियोजन होतं आजचं आमचं. आणि म्हणजे गाडीला आम्हाला माहिती होतं का समोर चांगली गाडी असल्यानंतर गाडीवर नवीन आपला गाडी तो काय एक मैत्रीपूर्ण लढत झाली. गाडी चांगली पळाली, दोन्ही बैलगाडा आले, सुंदर अशी गाडी पळाली. प्लस आमची पण इच्छा होती का मथुर आतनं पळावा आणि आज तसंच नियोजन झालं आणि चांगल्या प्रकारे गाडी पळाली.
तुला एखाद्या वेळी त्या
हो, मैदानाला गुलाल लावून दिला आपण कधी शर्यत बंद झाली. आज प्रथमतःच गुलालमध्ये शर्यत
म्हणजे आता चारही खांदी त्याच्या गुलाला झाली.
चारही साईडने गुलाल झाला.
म्हणजे हा चौथ्यांदा, म्हणजे अं, चारही खांदीचा पहिला गुलाल आहे.
हो, चारही खांदीचा पहिला.
पहिला गुलाल असं म्हणतात ना चारही खांदी.